अकोला पोलीस दलातर्फे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भाने मासिक गुन्हे आढावा परिषद संपन्न. निवडणुका पारदर्शक, निष्पक्ष, शांततेत, निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल पूर्णपणे सज्ज. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भाने मासिक गुन्हे आढावा बैठक विजय हॉल, अकोला येथे आयोजित करण्यात आली आहे. सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस स्टेशन प्रभारी तसेच शाखा प्रभारी हे उपस्थित होते. बैठकीदरम्यान महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुका 2025ची घोषणा केली असून दिनांक 4 नोव्हेंबर 2025 पासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणुका पारदर्शक, निष्पक्षपणे, शांत, निर्भय, मुक्त व पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल पूर्णपणे सज्ज आहे. राज्य.